अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये पन्नास झोपड्या तोडण्याचे निर्देश महानगरपालिकेने एका विकास मकाशी विकासकाशी संगनमत करून पन्नास घरांवर कारवाई केली आणि ही सर्व कारवाई विस याच्यामध्ये फार महानगरपालिकेने फार विसंगती केलेली आहे आणि याच्या उत्तरामध्ये सुद्धा विसंगती दाखवलेली आहे. कोर्टाचे आदेश कुठल्याही प्रकारचे कधीच नव्हते झोपडपट्टी तोडा म्हणून. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, ह्या कुठला डी पी प्लॅन नव्हता. तर डी पी प्लॅनमध्ये जाणारी घरं आहेत तर मी समजू शकतो, तर त्यांना तोडली असती, पण कुठल्याही डी पी प्लॅन नसताना ही जमीनसुद्धा पहिली एका वेगळ्या मालकाची होती, शुक्ला मालकाची होती, त्याच्याकडून लोकांनी ती जमीन विकत घेऊन घरं बांधलेली होती. आणि महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की ही झोपडी का, ही घरं का संरक्षित राहिली पाहिजेत, कारण एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीची जी काही झोपडपट्टी असते ती शासनाने, आपल्या शासनाने या सभागृहामध्ये नियम झाला की त्याला डीम स्लम म्हणून घोषित करता येतो आणि स्लम करण्याची प्रक्रियासुद्धा वेगाने चालू असताना देखील, म्हणजे माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत, स्लम रिहॅबिलिटेशन अथॉरिटीने सी ओने त्याच्यावर स्लम घोषित करण्यासाठी पूर्णपणे नव्वद टक्के कारवाई के म-, प्रक्रिया केली असताना सुद्धा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ह्या विका हा जो कोण जैन आहे ह्याच्याबरोबर मिळून त्या झोपडपट्टीवर कारवाई केली. ही फार अत्यंत गंभीर बाब आहे आणि अशा दोनशे ऐंशी घराण्यांनी नोटिसा लावल्या. आ-, एक, एक ठिकाणी आपण अध्यक्ष महोदय बोलतो, मराठी माणसांना मुंबईमध्ये आणायचा प्रयत्न आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब करतायत आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी त्यासाठी खूप मोठं पाऊल उचललेलं आहे. गिरणी कामगारांना घरं दिली, सर्वांना घरं इथे देण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये आज ह्या घरांना बेघर करण्याचं काम, ह्या मराठी जनतेला बेघर करण्याचं काम ह्या महानगरपालिकेच्या आयुक्त साहेब आणि तो विकासक ह्यांनी संगनमताने केलेला आहे. तर माझा साधा प्रश्न आहे, अगर शासनच एक ठिकाणी त्यांना डीम स्लम म्हणून घोषित करतो, माझ्याकडे सर्व पुरावे आहेत, एकोणीसशे सदुसष्ट पासून जे मा-, माझ्याकडे पुरावे आहेत, एन एक्स सेन्सेक्स मालमत्ता कर वगैरे सर्व आणि विकत घेऊन बांधलेली घरं आहेत, मा-, हे काय कुणी झोपडा म्हणून बांधलेलं नाही. या अशा घरांना तोडण्याची कारवाई केली तर ह्या विकासकावर गुन्हा दाखल होणार का? आणि त्याच्यानंतर ही एकही घर, ही सर्व जी घरं तोडलेली आहेत यांना भरपाई पूर्णपणे करून मिळणार का? आणि तिसरा प्रश्न असा आहे माझा, आणि ह्या ज्या अधिकाऱ्यांनी हे जे संगनमत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेलं याच्यामध्ये संगनमत करून ह्यांच्यावर काय कारवाई करणार याचं मला उत्तर द्यावं.